पूर्ण कमरेची वाट लागून गेली, पण अजूनपर्यंत आमचं काही डेस्टिनेशन आलेलं नाहीये. आमच्या इथं मॅप पण लावला नाही, काय नाही. माझा पण रिचार्ज संपला, याच्या फोनलाही चार्जिंग नाही. त्या दोघांनी मॅप लावलाय, त्यांच्या मागं मागं चाललोय. आम्हाला माहित पण नाही किती लांब आहे, किती जवळ आहे, काय आहे. तर आता आपण इथं स्वराजच्या घरी आलेलो आहे स्वराजला घ्यायसाठी. तर दरवेळेप्रमाणे स्वराज लेटच आलेला आहे. आता इथं थांबलेलो आहे आपण त्याची वाट बघत. हा बघ, इथं मस्त आराम करतोय. चला तर आता तेव्हा येऊ द्या, आपण त्याला घेऊ आणि निघू, मग भेटू तुम्हाला पुढं. तर बघा, आता जस्ट आम्ही इकडनं पेट्रोल वगैरे टाकून निघलेलो आहेत. आणि बघा ऋषी गाडी चालवतोय, जयेश आणि स्वराज तिकडे पुढं. चिंटपा कडमडम. तर आता किती वाजलेत? सकाळचे 7:45 वाजलेत, 7:45.
7:45 वाजले बरोबर.
7:45 झालेत ना, बरोबर? हां. तर हाय गाईज, गुड मॉर्निंग. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Rohit Salve Vlog या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आत्ता म्हणजे इंट्रो रेकॉर्ड केला, मी सकाळपासून विसरलो होतो. तर अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो इथपर्यंत. आणि रस्त्यामध्ये जाताना बघा किती मूर्ती, विठ्ठलाची इथं मूर्ती आहे. इथं कर्जतमध्ये आलेलो आहे आत्ता आम्ही. हे बघा, आधी इथं पुदरे गावामध्ये आहे. हो, किती मस्त.
चला तर जाऊ, चला इकडनं आतमध्ये. आतमधून बघू किती मस्त दिसतं. वा. तरी बघा, आम्ही जस्ट असं इकडनं असं बाहेर चाललो होतो, तेवढ्यात मस्त एक नंबर वाटते मूर्ती ही. आणि फक्त रील्सला वगैरे बघितली होती. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसते का मूर्ती काय माहित नाही आता मला पण, म्हणजे खूप जवळ आहे मूर्ती ही. आणि आपली हाईट बघा किती आणि ती मूर्तीची हाईट बघा किती, किती खूप मोठी बांधलेली आहे. आणि समोरचा व्ह्यू पण बघा किती मस्त दिसतोय. हे बघा. तुम्ही पण एकदा या इकडं व्हिजिट करा, खूप मस्त वाटते इकडं. चला भेटू. तरी बघा, आता आम्ही इकडनं या प्लेसवरनं निघतोय. तर आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला भेटू कोंढाणे केव्सच्या इथं जाऊन.
ये चिमचे पका डमडम.
चला चिंटपाक डमडम. गाड्या वगैरे काढल्यात आणि तेवढ्या सुंदर अशा प्लेसला करू इकडनं बाय बाय. इकडनं निघू तेव्हाच तर नवीन प्लेसवर जाऊन पोहोचू ना आपण. चला तर आता चाललोय आम्ही अशाच एकदम खराब रस्त्यानी. खूप सारे खड्डे आहेत या रस्त्याला, खूप सारे.
खूपच.
पूर्ण कमरीची वाट लागून गेली, पण अजूनपर्यंत आमचं काही डेस्टिनेशन आलेलं नाहीये.
अजून एक तास आहे.
आमच्याकडे मॅप पण लावला नाही, काय नाही. माझा पण रिचार्ज संपला, याच्या फोनमध्ये चार्जिंग नाही. त्या दोघांनी मॅप लावलाय, त्यांच्या मागं मागं चाललोय. आम्हाला माहित पण नाही किती लांब आहे, किती जवळ आहे, काय आहे. चाललोय आता, हो किती वेळ लागतो किती नाही. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आणि व्ह्यू बघा किती मस्त आहे.
नाही, भूक लागलेली आहे.
अजून नाश्ता गिश्ता काहीच केला नाही, फक्त सकाळी चहा पिऊन आलो तेवढंच.
स्वप्न दाखवले कर्जतला थांबायचे.
स्वप्न दाखवले मस्त. कर्जतला वडापाव खाऊ फेमस, हे खाऊ फेमस, ते खाऊ. आता होता उशीर झालाय, चला पटपट चालू आहे तसंच. उपाशी उशिरा चक्कर लागली, चक्कर अक्षरशः. पण हे यांचं थांबायचं काय नाव घेत नाही, एवढे मतलबी ते दोघं.
हा ना,
घरून नाश्ता करून आले दोघं जण हे. तेव्हा किती पुढे चाललेत, मागं बघतच नाही वळून, येता येत का नाही का काय.
कांदे पोहे खाऊन आलेत बोलतात ते.
कांदे पोहे खाऊन आले दोघं जण, कुठेतरी थांबले, आमच्यासाठी थांबले पण नाही. काय मस्त होतं ना मागं, पूर्ण चारी साईडनी झाडं वगैरे मस्त, एक नंबर वाटत होतं.
मस्त व्ह्यू आहे.
आणि अशाच मस्त मस्त नजाऱ्याचे म्हणजे आम्ही मजा घेत चाललेलो आहे.
हा,
खूप मस्त व्ह्यू आहेत, पाऊस पण नाही आणि मस्त कवळ ऊन पण पडलेलं आहे, एवढं म्हणजे जोरात पण नाही.
आता बरं आहे, आज एक तर पाऊस नाही. हा, पाऊस नाही.
आणि बाजूला बघा किती मस्त नदी वाहती मस्त.
तिकडे बघा.
आणि तिकडे समोर डोंगर आहेत ना, तिकडे छोटे छोटे एकदम असे नाजूक असे वॉटरफॉल पण आहेत. आणि दोघं इथे पुढे गाड्या पळवतच चाललेत. चारी साईडनी मस्त झाडं, एका साईडला नदी, एका साईडने आम्ही चाललोय मस्त, एक नंबर.
हा माई. हा, त्यांनी फोन किती वाजता केला फक्त?
अरे मला यांनी फोन लावले, मी झोपेत फोन कट करत होतो.
40 मिनिटं आधी.
नंतर मम्मी उठवती, उठ उठ, तेव्हा जबरदस्ती उठलो.
हा, तो उचलला फक्त. फक्त याच्यानंतर मी पोहोचून तो 40 मिनिटं आधी फोन केला होता. फटाफट बोललो, आवडतो आता.
एक तर रिचार्ज पण नाही. यो मला बोलला की सगळ्यात आधी मी ऋषीलाच फोन लावले, बोलतो उठला असेल तो, झाली पण तयारी त्याची.
हा,
तरी बघा आम्ही आता जवळपास आलेलो आहेत, खूप जवळ आलेलो आहे आम्ही आता.
15 मिनिटाचा आता रस्ता आहे.
आता काय माहिती किती मिनिटाचं अंतर आहे, पण आलोय जवळ. असं बघून वाटतंय जवळ आलेलो आहे, पण आता खरं काय ते त्यांनाच माहिती आहे आता किती जवळ आहे. तर आता आम्ही कर्जत मध्ये कोंदिवडे गावामध्ये पोहोचलेलो आहे आणि इकडनं आता थोडंच म्हणजे left right कुठं राईटला
Left right left right चालते.
थोडंच किलोमीटर म्हणजे थोडंच आता अंतरावर आहे, एकदम थोडंसं बाकी आहे आता थोडंसं.
Just minute wait.
Just wait and watch, let see and again tomorrow visit again.
Yes.
अरे कहना क्या चाहते हो?
अरे भाई कॉन्व्हेंट शाळेत होतो, कॉन्व्हेंट.
हो देखो.
तेव्हा ट्रेनची पटरी एकदम वरती दिसली का? हे नालायक आहे दोघ जण, लय नालायक.
एक तर चॅटिंग वरती बिझी आहे, दुसरा गाडी चालवून घेत हळू. अरे लग्न झाल्यावरती बायकोला सोडून द्याल का नाही?
यो चला कोंदिवडे गावामध्ये आम्ही पोहोचलेलो आहेत. खूप सुंदर अशी लेणी आहे तिकडं. तुम्हाला दिसते का ते समोर झाडांच्या वरती काय ते व्हाईट व्हाईट?
बाबा काय गारवा आहे. Right left.
सरळ सरळ सरळ
ओके.
तिकडनं तो कोकुल्याची ट्रेनची पटरी ती.
हा, रील्स वरती नाही का फेमस होतो हा तो पार्ट असेल तिकडचा. ए भाई, पण ते कुंकुल आणि हे इकडचं वेगळं आहे.
तर बघा एवढ्या लांब येऊन आणि आम्ही इथं वडापाव खायला थांबलो इथं. हे दोघं मतलबी, त्यांनी घरून नाश्ता करून आलेले ते कांदे पोहे खाल्लेत.
मी बोललो हा बोलतोय फोन बिन वरती, व्हिडिओ रेकॉर्ड करतोय भाई.
हे आपले सांगा ना ऑर्डर. अरे तो ऑर्डर सांगितलं आपण, भूक लागला आपल्याला तेव्हा खाऊ.
ऑर्डर सांगितली, 5 वडापाव सांगितलेत, 5 नाही सॉरी 4.
पाच फक्त काय होईल? चार मध्ये काय होईल?
मग ते तात्पुरतं जाताना अजून खायचं आहे ना, तात्पुरतं आता इथं वडापावची ऑर्डर दिली, वडापाव घेऊ आणि जाऊ पार्सल घेऊ तिकडं वरती खाऊ.
दोन दोन सांग. अरे आठ सांग जा.
तर बघा, 8 वडापाव आम्ही पार्सल सांगितले होते, त्यातले 4 इथंच घेतले खायला. खूप भूक लागली होती, या ऋषीला जास्त भूक लागली होती. या दोघांनी काय घरी कांदे पोहे खाल्ले होते,
हा ना. अजून
त्याच्यामुळे आम्ही आता इथं वडापाव खाऊ, थोडं थोडंसं नाश्ता, परत वरती जाऊन अजून. तर आता जस्ट आम्ही इथं मस्त गरम गरम वडापाव खाल्ले, खूप मस्त होते. आणि 4 वडापाव पार्सल घेतलेले आहेत. मग चाललोय परत त्याच रस्त्याने. पूर्ण रस्ता खराब झालेला आहे.
पोहे खाऊन आले तरी दोन दोन वडापाव निसकवत आहेत.
पोहे खाऊन आलेत या स्वराजनी, तर 3-3 वडापाव खाल्लेत आणि एक पार्सल घेतला आणि इथं त्यांनी जागेवर 2 वडापाव खाल्लेत. वरती तर खूप गर्दी असणार, कारण की खूप जण जाताना दिसलेले आहेत वरती. तर चला भेटू परत पुढे जाऊन थोडं. तर दोस्तो आम्ही फायनली इथं पोहोचलेलो आहेत
तर दोस्तो, ह्यो अर्धा भैया आहे, अर्धा मराठी आहे.
कोंढाणे लेणीच्या इथं.
ह्यो अर्धा भैया आहे, अर्धा मराठी आहे. त्याचा भैया उठलेले सगळे.
भैया तू भैया. तर हे बघा, आम्ही आता चाललो इकडे. पाण्याची बॉटल घेतली हातामध्ये. नेरुशीकडे वडे आहेत,
पाववडे आहेत, पाववडे.
बोल काय ऐकलं काय
वडे पाव आहेत. आणि आता इकडनं आता 15 मिनटं लागतील अजून वरती चालत चालत जायला.
मी सांगितलं ना, सांगतोय काय
आणि रस्ता बघा कसा इथं पुरं चिखलच आहे.
आलं का?
ते भैया लोकांचं काम नाही.
तर मित्रांनो खूप मस्त असा काय आहे असं
खूप मस्त असा काय असा.
भव्य असं जंगल आहे इथं, खूप मोठं, खूप मोठं जंगल आहे. आणि जंगलात हे माकडं कशी वाटे बघा चालायला इथं,
हो बरोबर, खूप छोटी.
खूप छोटी वाट आहे इथं. तर मित्रांनो आपण सगळ्यांना सांगत राहतो स्वच्छता ठेवा, स्वच्छता ठेवा. आणि ह्यो पोरगं बघा कसं स्वच्छता ठेवतोय. एवढ्या भर पावसात झाडांना पाणी टाकायला लागलाय. खूप मस्त वातावरण आहे, ऊन पडलंय, पाऊस नाही एक थेंब. तर आता आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत पोचलेलो आहे. काहीच नाही, मला काहीच नाही दम लागला.
मी खूप तंदुरुस्त आहे.
मी खूप तंदुरुस्त आहे अजून पण. यांना सगळ्यांना दम लागलेला आहे, यांना सवय नाही ट्रेकिंगची वगैरे. आपलं कसं चालूच राहतं ना कुठं ना कुठं.
केदारनाथला गेलो तेव्हा खच्चर कोणी केलेला?
आत्ता माग केदारनाथला गेलो तिथं पण हे सगळे मागच.
खच्चर कोणी केलेला?
यांना म्हणलं मी म्या खांद्यावर बसा आणि चला, यांनी खच्चर केलता.
तो अरे तू खच्चर करून वरती गेलता आणि तुला दम लागलेला. फोन करून सांगतो मला दम लागलाय.
मला नाही
माझ्या चॅनलला बघा, घोड्यावर त्या गाढवावर कोण बसल्या दोघं, मग तुम्हाला रियालिटी समजेल.
खच्चरवर हा बसलाय.
लेकरू बोलतोय मी तंदुरुस्त, बघतो तो व्हिडिओ मध्ये गाढवावरती.
हा ना,
गाढव नव्हतं रे मित्रा, गाडवीर होती ती खच्चर.
गाडीवर बसून चाललाय.
इज्जत नको घालू. 2000 रुपये दिले त्याला.
अरे काय फायदा पण.
तरी बघा ह्यो जयेश फाले जो आहे तो काय माहिती कोणत्या रस्त्याला घेऊन आलाय. त्या क्रिश 3 पिक्चर सारखं सगळीकडे उड्या मारून मारून बघतोय कुठा बरोबर जागा आहे. आम्ही चुकीच्या वाटेला आलेलो आहेत. तर बघू शकतो आम्ही किती थकलेलो आहेत. आणि जयेश वरती गेलता रस्ता शोधायला. ए वडापावची थैली कुठं खोलतोय? ह्यो बघा, वडापावची थैली खोलतोय. तर मित्रांनो आम्ही जिथं थांबलोय तो रस्ता बरोबर आहे. इकडनं आत्ताच 10-15 जण वरती गेलेले आहेत, पण या स्वराजनी पुरी गडबड करून टाकली इथं. त्यासाठी इथं आता थांबलोय. वरती थांबावंच लागेल.
थांबूच शकतो आता, दुसरं काय करू शकतो.
इमर्जन्सी असल्यावर काय करणार आहे आता तुम्ही पण असं. हे ऋषी पण काहीतरी आता शोधायला चाललेलं आहे. तर मित्रांनो तर आपला भाई आलेला आहे बघा तिकडनं सुटून.
भाई आमचा जन्म जुनाच सुटला.
तर ती 10-15 लोक मग अशी तिकडे गेली, काय माहिती कोणत्या रस्त्याने गेलीत. आम्ही परत इकडे मागं चाललोय. जयाने काय माहिती कोणता रस्ता बघितला इकडं. आणि आम्ही बुटं पण एवढे ब्रँडेड घातलेत ना, शॉर्टकट काम होतो एकदम शॉर्टकट. पाय ठेवलं का डायरेक्ट खाली.
अरे हा रस्ता बंद केलेला आहे इथं.
हा रस्ता बंद आहे का? परत आम्ही गाईज खाली चाललेलो आहेत.
गाईस गाईस
तर गाईज आता आम्ही खाली चाललोय परत.
गाईस परत खाली आलो आम्ही. गाईस शूज चप्पल सगळं ब्रँडेड आहे आमचे.
कोणाला कोणाला असं मस्त डोंगरा ठिकाणी मस्त फिरायला आवडतं, ट्रेकिंग करायला आवडतं, कमेंट करून नक्की सांगा त्यांनी. पुढच्या ट्रिपला तुम्हाला आमच्यासोबत यायचा म्हणजे संधी भेटल. काय वाटतं स्वराज तुला?
पर पर्सन 200 रुपये घेऊन या.
हा आपण सगळ्यांना घेऊन आपण ट्रेक ऑर्गनाईज करूयात.
ऑर्गनाईज करायचा ट्रेक.
हा हा
आणि त्याचा आपलं काय म्हणते त्याला,
तो जो ग्रुपचा आपला नाही ना कॉन्ट्रा वगैरे काय नाही, आपण फुकट नेऊया सगळ्यांना.
पैसे देते त्याला काय म्हणते, सगळ्यांना फुकट स्वराज मोहन भला यांच्यातर्फे आयोजित करण्यात येणार आहे.
एक डंपर बुक केलेले बालाजी मोरे यांची, त्यांच्यात बसून जायचं सगळ्यांनी.
हां, ऋषी सगळ्यांना वडापाव आणणार आहे.
मी पाणी वाटप करेल.
तुझी सगळ्यांना वडेपाव आणणार आहे, वडापाव नाही, पाव वडे आणि वडेपाव.
हां, तो बघा जय त्या काकांसोबत चाललेला आहे, त्यांना बरोबरचा रस्ता भेटलेला आहे.
हे काय
आता जाऊ पुढं अर्ध्या रस्त्यावर.
हाय
हे बघा आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो सुखरूप. इथं व्ह्यू बघा किती मस्त आहे. हे बघा समोर वॉटरफॉल.
पूर्ण इथं दगडच दगड आहेत, सारखायला सुद्धा होईल इकडनं. हे बघा, येताना जाऊ पहिले जी आहे तिथं करून घेऊ. तरी बघ इकडं असे बाण लावलेले आहेत कोंढाणे लेणीकडे, जागोजागी झाडावरती असे प्लेट लावलेले आहेत. नाही का, हालत बेकार झालेली पण. तर फायनली आम्ही एवढे कष्ट करून इथं पोचलेलो आहेत.
एवढे कष्ट म्हणजे काहीच कष्ट नाहीये.
कष्ट माझ्यासाठी कष्टच आहेत भाऊ ते, एवढे कष्ट घेऊन समोर एवढा भारी व्ह्यू दिसतोय ना. ते बघा, म्हणजे हे नाही याच्यावरती तिकडे बघा ती कोंढाणे बुद्ध लेणी किती मस्त आहे. हे बघा इकडे माहिती दिलेली आहे. अरे बघा आता जस्ट पाऊस पण सुरू झालेला आहे.
You can hold yourself better like this.
एवढं मस्त चांगलं चालू होतं वातावरण, त्यात पाऊस आलाय आता. व्ह्यू बघा काय भारी मस्त धबधबा, आणि इकडे एक बुद्ध लेणी. चला जाऊ वरती, मग तुम्हाला पूर्णपणे त्याचे डिटेल्स वगैरे देतो, तुम्ही पण बघा. तर हा बघा इथं लेणीचा चैत्यगृह आहे, म्हणजे मुख्य द्वार आहे इथं हा. इथं कशा प्रकारे कोरून ठेवलेले बघा इथं दगडांवरती. इकडे ह्या साईडला पण आहे, इकडे पण आतमध्ये गुफा वगैरे आहे काहीतरी. आणि आता जस्ट वरती आलं त्याच्यामुळे बसले तिकडं. चला आपण पण 2-3 मिनिटं जरा बसू, मग तुम्हाला सांगू. तरी बघा आम्ही तिकडे बाहेर चपला वगैरे काढून इथं आतमध्ये आलेलो आहेत. हे बघा इथं हे छोटे छोटे हे बघा, खाली दगड पण खूप टोचत आहेत. हे बघा इथं हे बुद्ध स्तूप आहे, म्हणजे अर्धी तर तुटलेलीच आहे ही. आणि ते स्तंभ नवीन बांधलेले ते, म्हणजे अर्धे तुटलेले ते स्तंभ पण, म्हणजे खूप. तर तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो मी, पूर्ण अंधारच आहे आतमध्ये. आणि बघा किती मस्त अशी ती बुद्ध स्तूप आहे, म्हणजे अर्धी म्हणजे तुटलेली आहे ती पण. तर एक नंबर वाटतंय गाईज, एक नंबर. म्हणजे तुम्ही विचार करा किती जुनं असेल हे, एवढं जुनं आहे ना तुम्ही विचार पण नाही करू शकत. 2500 ते 2400 वर्ष पूर्ण आहे, एकदम जुनं आहे हे वर्ष. ते पण वर्ष 2300 नाही 2400 वर्ष जुनं आहे हे. म्हणजे त्या काळी कशी म्हणजे पूर्ण डोंगराला म्हणजे त्याच्यावरती कोरीव काम केलेलं आहे बघा तुम्ही. हे बघा तुम्ही म्हणजे दगडावरती कसं एकदम कोरीव काम केलेलं आहे, नक्षी वगैरे काढलेले आहे तिथं. म्हणजे अर्धा इथं भाग हा तुटलेला पण आहे बघा. आता एवढं जुनं आहे बोलल्यावर तुटणार तर आहेच ते, थोडंफार तरी काय ना काय होणारच. तर हे बघा इथं हे धम्म लिपीमध्ये इथं लिहून ठेवलेले आहे. आणि इथं कोणाचा तरी चेहरा वगैरे बनवलेला होता. आणि वरती बघा किती मस्त नक्षीकाम केलेलं आहे त्याच्यावरती, काहीतरी माणसं वगैरे बनवलेले आहेत त्याच्यावरती. तेव्हाच्या काळी बघा कसं बनवलेलं आहे पूर्ण. अरे बघा आता आम्ही इकडनं वरती चाललोय, तिकडे गुफा वगैरे आहेत. म्हणजे हे बघा किती मस्त वॉटरफॉल पडतो एकदम. आता पाऊस चालू आहे ना त्याच्यामुळे वाढलाय तो, आम्ही आलो तेव्हा कमी होता. तर हे बघा इकडे आतमध्ये गुफा आहे पूर्ण, आतमध्ये अंधार आहे. तर हे बघा त्या काळी म्हणजे दगडावरती कसं कोरून ठेवलेलं आहे. म्हणजे इथं तेव्हाच्या काळी इथं आराम कक्ष आहे हा, म्हणजे इथं आराम करायला यायचे ते भिक्खू लोक होते ना तेव्हा इथं आराम वगैरे करायचे. आणि बघा अजून पब्लिक वाढत चाललेली आहे, इथं पर्यटक वाढत चाललेले आहेत.
म्हणजे बघा ना, म्हणजे किती मस्त इथं बनवून ठेवलेले आहे मस्त भिक्खू लोकांसाठी आराम वगैरे करायला. तर बघा ते तिकडनं चाललेले आहेत आणि मी इकडनं येतोय, कारण की आपण क्रॉक्स घातले त्याच्यामुळे सरकतायत ते. इकडं पण बघा आराम वगैरे करायला भिक्खू लोकांसाठी कसं बनवून ठेवलेलं आहे. आणि इकडं पाण्याचं कुंड आहे मोठं, हे बघा आतमध्ये म्हणजे खोल असेल खूप, त्याच्यामुळे जाळ्या वगैरे लावून ठेवलेल्या आहेत. आणि इकडं धबधबा किती मस्त अजून फोर्सनी पडतोय. तर थोड्या वेळामध्ये आपण इथं पण येऊ, व्हिडिओ वगैरे काढू, इथं फोटो वगैरे काढू. चला आता त्याच्या बाजूच्या केव्समध्ये जाऊ. तर आता हे बघा उगाच हे घातलेले आहेत.
तुला प्रोफेशनल ट्रॅकर.
तर हे बघा हे पण आराम करायचेच रूम आहेत, फक्त त्या साईडला म्हणजे ते कमी रूम होते आणि इथं जास्त रूम आहेत बघा हे. तेव्हा बोधी भिक्खूंसाठी कसे आराम करायसाठी रूम बनवलेले आहेत. हे बघा इकडं आतमध्ये म्हणजे आपल्या घरात सोफा कसा असतो तसं इथं बनवून ठेवलेलं आहे बघा. हे बघा असं बसायला. हे बघा असे खूप सारे इथं बनवून ठेवलेले आहेत. तेव्हा तुम्ही आतमध्ये पण पूर्ण बघू शकता. हे बघा कसे म्हणजे त्या काळी या दगडांमध्ये कोरून रूम बनवलेले आहेत बघा आराम करायला. नाही खूप मस्त आहे इथं, म्हणजे फिरण्यासारखं आणि बघायला पण म्हणजे एकदम प्राचीन प्राचीन केव्स आहे एकदम. हे बघा आणि इकडं पण ही एक स्तूप आहे छोटीशी, याच्यावर कोरून ठेवलेली आहे. तर हे बघा, हे आराम करायची रूम आहे इथं. आपलं आपण आतमध्ये पण बघू शकतो. मस्त वाटते इथं आतमध्ये असे खूप सारे इथं रूम्स बनवून ठेवलेले आहेत. हे बघा इकडं पुढं. तर आता तिकडनं तुम्ही बघितलं मस्त केव्स कशी होती. तर आता आम्ही इकडनं खाली उतरतोय, एकदम आरामात खाली उतरायचंय कारण की खूप शूज सरकतात इकडनं. तर आता जी आम्ही खूप मगापासून आतुरतेने वाट बघत होतो तिकडे जाऊ आता मस्त धबधब्यामध्ये. वॉटरफॉल खूप असा सुंदर.
तर बघा, आमचं इथं मस्त फोटो वगैरे काढून, व्हिडिओ वगैरे काढून झालेले आहे मस्त. आणि असे प्रकारे आम्ही आता इथं नाश्ता वगैरे करू.
मस्त.
मस्त एक नंबर नाश्ता करू.
मस्त.
तर आता फायनली आम्ही इकडनं वडापाव वगैरे खाऊन, मस्त नाश्ता वगैरे करून खाली निघलेलो आहेत आता. थांबा जरा, इथं फोटो वगैरे काढू, मग तुम्हाला भेटू परत. तर हे बघा, आता आम्ही इकडनं निघलेलो आहेत आणि मागं बघा सहल आलेली आहे शाळेची तिथं.
अरे बापरे, आणि डब्याला काय मॅगी आणले?
बोल.
कुठून निघलो होतो, कुठे येऊन पोहोचलोय?
तर हे बघा, मागं शाळेची सहल आली होती. आम्ही सकाळी घरातून निघलो होतो, कुठे येऊन पोहोचलो बघा तुम्ही.
जिल्हा परिषद शाळा कर्जत, तालुका
कुठं कुठं
<laughs> आम्ही सकाळी घरातून निघलो होतो, घरातून, आणि कुठे येऊन पोहोचले बघा.
रायगड. कुठं? बघा कुठे येऊन पोहोचलोय. बारके आम्हाला काय सोडत नाही, दाखव त्यांना.
पण हे बारके आहेत नाही बहीण भाऊ, आमच्या सोबतच आहेत ते.
हे बघा, आम्ही इथे येऊन पोहोचलो, इथं पाण्यात
आधीपासून ते आतापर्यंत आमच्या सोबतच आहेत. तर आता आम्ही इकडनं मस्त अशीच हसी मजा करत, एन्जॉय करत
पडणार आहे आता.
आपल्या मित्रांसोबत जाऊया खाली. तर मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ आपल्याला इथपर्यंत आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आम्ही कुठून निघलो ना, कुठे येऊन पोहोचलो
सकाळी आम्ही घरातून निघलो होतो, इथे येऊन जंगलात येऊन पोहोचलोय आम्ही.
आणि कुठे येऊन पोहोचलो?
तर तुम्हाला काय आवडलं, काय नाही आवडलं तसं कमेंट करून सांगा. नवीन व्हिडिओ सोबत आपण लवकरच भेटूया. चला, बाय बाय.